बातमी पुण्यातून. पुण्यात काका पुतण्याची स्वतंत्र बैठक झाली. धाकटे पवार थोरल्या पवारांच्या दालनात गेल्याचं पाहायला मिळालंय. एआयची बैठक संपताच Ajit Pawar आणि शरद पवारांमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमुळे राजकीय वर्तुळात भुवया उंचावलेल्या आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कामकाजासंबंधी चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात. ही महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर एक. नंबर दोन, पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो.